रसिक हो, नमस्कार. कै. मनोहरराव मारोतराव भागानगरे यांचे पुण्यस्मरणार्थ आयोजित राज्यस्तरीय काव्यवाचन स्पर्धेत मी मोहन विद्याधर पुरंदरे, राहणार पुणे, माझी कविता बाप आपल्यासमोर सादर करतोय. बाप. बाप म्हणा, बाबा म्हणा किंवा म्हणा वडील. बाप म्हणा, बाबा म्हणा किंवा म्हणा वडील, स्वतःच्या कुटुंबाकरिता बाप वाटेल ते करील. कुटुंबाच्या सुखाकरिता अर्पितो तन मन धन. वरून दिसायला बाप दिसतो कठोर, पण हळवं असतं की हो त्याचं मन. असतो जरी बापाला ताण, असतो जरी बापाला ताण, दिसतो मात्र आनंदी. असतो जरी बापाला ताण, दिसतो मात्र आनंदी. हळूच आपले अश्रू पुसतो, मिळताच एकांती संधी. सर्वांच्याच सुखासाठी बाप राबतो दिवस रात्र. सर्वांच्याच सुखासाठी बाप राबतो दिवस रात्र. सुखशांती लाभते सर्वांनाच, असता बापाचे छत्र. आई म्हणजे स्वर्ग आणि बाप म्हणजे स्वर्गाचे दार. आई म्हणजे स्वर्ग आणि बाप म्हणजे स्वर्गाचे दार. आणि बाप म्हणजे निश्चितच कुटुंबाचा भरभक्कम आधार. बाप म्हणजे निश्चितच कुटुंबाचा भरभक्कम आधार. धन्यवाद.